आणि विशेषतः पेडा पेडॉगॉजिकल प्रॅक्टिसेसच्या संदर्भानं एक फक्त दहा ते बारा मिनिटामध्ये ती मी आपल्यासमोर मांडणार आहे. दोन लेखकांनी या ठिकाणी अभ्यासक्रमावरती आधारित जो काही अतिशय महत्वाचा कंटेंट विद्यार्थ्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते रिअली अप्रिशिएबल आहे. ते स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामीण या पुस्तकाच्या लेखिका प्राध्यापक डॉक्टर कल्पना कदम मॅडम, ज्या एन एस बी महाविद्यालयामध्ये उपप्राचार्य आहेत, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं, विद्यापीठाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आमचे चळवळीतील मित्र डॉक्टर हर्षवर्धन कोल्हापुरे सर यांनी विधी साक्षरता अतिशय महत्वाचा विषय आहे, विशेषतः एकविसाव्या शतकामध्ये, आणि विद्यार्थ्यासाठी तर हे खूप महत्वाचं आहे. जिथं जिथं लिगल मॅटर आपल्याला करायचं आहे त्या सगळ्या लिगल मॅटरमध्ये मला निश्चितपणानं खात्री आहे की हे पुस्तक विद्यार्थ्यांना आणि सगळ्या स्टेक होल्डरना, वेगवेगळ्या अभ्यासकांना हे निश्चितपणानं उपयोगी होईल. आमचे मित्र राजपाल चिखलीकर सरांनी लॉमध्येच डिग्री घेतलेली आहे. त्यांना माहिती आहे की या पुस्तकाच्या माध्यमातून जी काही त्यांनी छोटी छोटी कलमं याच्यामध्ये नमूद केलेली आहे की अशा पद्धतीचा फॅमिली व्हायलन्स झाल्याच्या नंतर, डोमेस्टिक व्हायलन्स झाल्याच्या नंतर काय कोणती कोणती कलमं आहे, त्याच्या स्टेप काय देता येतील, या पद्धतीनं हे निश्चितपणानं उपयोगी ठरल अशी मला खात्री आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा जो काही आराखडा केंद्र शासनानं एकोणतीस जुलै दोन हजार वीस ला सेंट्रल कॅबिनेटमध्ये मंजूर केलेला आहे, त्या अनुषंगानं संपूर्ण भारतामध्ये या राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी, विशेषतः अभ्यासक्रमाची पुनर्रचना आणि जी काही अध्ययन आणि अध्यापनाची जी काही पद्धत म्हणून आपण वापरतो आहोत त्याच्यामध्ये काही इनोव्हेटिव्ह चेंजेस आणण्याच्या दृष्टिकोनामधून महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः भारतातल्या काही विद्यापीठांनी निश्चितपणानं पावलं उचललेली आहेत. आपलंही विद्यापीठ त्याला मागे नाही आहे. आपल्याही विद्यापीठानं महाराष्ट्र शासनाचा वीस एप्रिल दोन हजार तेवीसचा शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर आणि तेरा मार्च दोन हजार चोवीसला त्याच्यामध्ये काही अडेंडम केल्याच्या नंतर, काही दुरुस्ती केल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनाच्या या दोन्ही शासन निर्णयाप्रमाणे आपण अभ्यासक्रमाची पुनर्रचना करण्याच्या संदर्भामध्ये अनेक अनेक विद्यापीठामध्ये बैठका झाल्या, त्याच्या कमिट्या ठरवल्या गेल्या, स्ट्रक्चरच्या कमिटीच्या माध्यमातून त्याचं स्ट्रक्चर डिझाईन केलं गेलं, अकॅडमिक काउन्सिल आणि बोर्ड ऑफ स्टडीज आणि फॅकल्टीच्या माध्यमातून हा सगळा करिक्युला डिझाईन केला गेला आणि दर्जेदार विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं अभ्यासक्रम प्रोव्हाइड करता येईल या दिशेनं पावलं उचलली गेली आणि दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये B A, B Com, B S C आणि इंटरडिसिप्लिनरी मधल्या काही सब्जेक्टसाठी हा नवीन करिक्युला आपण आपल्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामधल्या चारही जिल्ह्यातल्या महाविद्यालयामध्ये लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याला फक्त प्रोफेशनल कोर्सेस हे अपवाद आहे, मग ती लॉ असेल किंवा आणि इंजिनिअरिंगचं क्षेत्र असेल, कारण त्यांची जी काही अपेक्स बॉडी आहे ए I C T आणि P C B, Pharmacy Council of India यांच्याकडनं ती गाईडलाईन्स आलेल्या नसल्यामुळं ते आपण फक्त थांबवलेलं आहे. बाकी युजीसी जी अपेक्स बॉडी आहे भारतामधली उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामधली, त्यांची जी काही डिझाईन त्यांनी दिलेलं आहे ती आपण सगळं इथे इम्प्लिमेंट करण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. पुढच्या वर्षी म्हणजे शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये आपण सेकंड इयरसाठी अभ्यासक्रम आता डिझाईन करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. एक्झिस्टिंग पॅटर्नमध्ये आतापर्यंतचा अनुभव लक्षात घेता अभ्यासक्रमाची पुनर्रचना केल्याच्या नंतर त्या त्या बोर्ड ऑफ स्टडीजने आपण ते अकॅडमिक इयरमध्ये ते लागू करत होतो आणि त्या त्या बोर्ड ऑफ स्टडीजच्या माध्यमातून वर्कशॉपच्या माध्यमातून प्राध्यापकापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत अभ्यासक्रम कोणत्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे याच्या संदर्भामध्ये आपण अनेक कार्यशाळा इथून पाठीमागच्या कार्यकाळामध्ये आपण आयोजित केलेला आहे. यावर्षी एनईपीच्या इन व्ह्यू मध्ये आपण असा निर्णय केलेला आहे की सिलेबस डिझाईन करण्याच्या पार्श्वभूमीवरती त्या त्या विषयाचे जे प्राध्यापक आहेत, त्या त्या विषयाचे जे सिनियर विद्यार्थी आहेत, मग आता सेकंड इयरचा अभ्यासक्रम डिझाईन करायचा असेल तर थर्ड इयरचे विद्यार्थी असतील, एम एचे विद्यार्थी असतील किंवा एम ए होऊन सेट नेट करत असलेले विद्यार्थी असतील किंवा कोण काही महाविद्यालयामध्ये नोकरीमध्ये असलेले विद्यार्थी असतील, यांच्याकडनं इनपुट्स घेणं, यांच्याकडनं सजेशन्स घेणं आणि त्या सजेशन्स वरती त्या त्या बोर्ड ऑफ स्टडीजने अभ्यास करणं, रिलेव्हंट असलेले, सुटेबल असलेले जे काही सजेशन्स आलेले आहेत ते सजेशन अभ्यासक्रमाच्या आराखड्यामध्ये, फायनल अभ्यासक्रम मी म्हटलेलं नाहीये, ड्राफ्ट ड्राफ्ट जो काही आहे अभ्यासक्रमाचा त्यामध्ये इन्क्लूड करणं आणि त्यानंतर त्याला फायनल मूर्त स्वरूप देऊन त्या अकॅडमिक काउन्सिलमध्ये मान्यतेसाठी आणणं, या पद्धतीचा एक प्रोग्राम आपण चॉकआउट केलेला आहे, डिझाईन केलेला आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये वेगवेगळे अभ्यास मंडळे मंडळ कार्यशाळा घेत आहेत. एक फेब्रुवारीला लक्षात सर, महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर या ठिकाणी मराठी अभ्यास मंडळाची एक कार्यशाळा झाली आणि त्या मराठी अभ्यास मंडळाच्या कार्यशाळेमध्ये रिटर्न फॉर्ममध्ये अनेक प्राध्यापकांनी सूचना दिलेल्या आहेत.
आपला उद्देश एवढाच आहे की संपूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर कोल्हापुरे सर आपण वर्कशॉप घेतो आणि त्या वर्कशॉपमध्ये आपण आपल्या प्राध्यापकांना सांगतो की करिक्युला या पद्धतीचा डिझाईन केलेला आहे, त्याऐवजी करिक्युला डिझाईन होण्याच्या अगोदर सगळ्यांचे इनपुट्स घेऊन, सगळ्यांची सजे सूचना घेऊन आपण त्याच्यामध्ये जर इन्कॉर्पोरेट केली तर तो परिणामकारक आणि दर्जेदार अभ्यासक्रम डिझाईन होईल. या पद्धतीचा एक उद्देश समोर ठेवून या पद्धतीच्या कार्यशाळा आपण आपल्या चारही जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या अभ्यास मंडळाच्या माध्यमातून लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यशास्त्राच्या संदर्भामध्ये बोलायचं असेल तर मी राज्यशास्त्राचा आता एक विद्यार्थी आहे. माझं फर्स्ट इयर आता इग्नूमधून राजपाल पूर्ण झालेलं आहे. सेकंड इयरमध्ये माझं ऍडमिशन आता जूनमध्ये मी आता त्याची परीक्षा देणार आहे. म्हणून एक शिक-, विद्यार्थी म्हणून आपण सगळे शिक्षक आहात. मला त्याची खात्री आहे की आपण माझ्यापेक्षा अधिक दर्जेदार हा अभ्यासक्रम, अ, आपण डिझाईन करणार आहात. परंतु एक विद्यार्थी म्हणून फर्स्ट इयरमध्ये जी मी, अ, फर्स्ट इयरमध्ये जे, अ, कंटेंट्स मी लर्न केलेले आहेत आणि सेकंड इयरमध्ये मी आता जे काही लर्न करतोय याचा संपूर्ण जर लेखाजोखा मांडला तर इग्नूनी जे काही सिलेबस आणि स्टडी मटेरियल डिझाईन केलेलं आहे, जे काही तयार केलेलं आहे ते अतिशय दर्जेदार आहे. मग ती पॉलिटिकल थिअरी असेल, ते इंटरनॅशनल रिलेशन्स असेल, की इंडियन फॉरेन पॉलिसी असेल, की वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर्स असतील, की इंडियन पॉलिटिकल थिंकर्स असेल, की कम्पॅरेटिव्ह politics असेल, की प्रॅक्टिकल politics असेल, या सगळ्या अनुषंगानं इग्नूचा असलेलं सिलेबी आणि त्यांचं जे काही स्टडी मटेरियल आहे हे अतिशय दर्जेदार आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे एक विद्यार्थी म्हणून. त्याच पद्धतीचा एक दर्जेदार अभ्यासक्रम आणि त्या पद्धतीचे स्टडी मटेरियल आपल्या अंडर ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्याला आपण जर देऊ, देऊ शकलो तर पर्यायानं आपल्या विद्यापीठाचा एक दर्जा, कारण करिक्युला अँड पेडागॉजिकल प्रॅक्टिसेस ज्याला नॅकनी teaching learning and evaluation methodology असा शब्द वापरलेला आहे, अशी टर्म वापरलेली आहे. मला वाटतं ही दोन कॉम्पोनंट विद्यापीठाचा आणि महाविद्यालयाचा दर्जा ठरविण्यामधले अतिशय महत्वाचे घटक आहेत. या दोन कंपोनंट वरती जर प्रायोरिटीनं आपल्या सगळ्या प्राध्यापकांनी जर, अ, फोकस केला तर निश्चितपणानं महाविद्यालयाचा आणि पर्यायानं आपल्या विद्यापीठाचा दर्जा वाढविण्यामधलं एक अधिकचं पाऊल आपण पुढे टाकलं आहे असं जर म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू महोदय यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्या पुढाकाराला, अ, इन व्ह्यू मध्ये आपण सगळे अभ्यास मंडळ, अ, आपण, अ, हे सगळ्या कार्यशाळेच्या माध्यमातून हे दर्जेदार अभ्यासक्रम डिझाईन करण्याच्यासाठी अग्रेसित झालेलो आहोत. त्याबद्दल सुरुवातीला मी राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रत्नाकर लक्षेट्टे सर आणि त्यांच्या अभ्यास मंडळाचे सर्व सहकारी आणि या कार्यशाळेमध्ये अतिशय महत्वाच्या जी काही सूचना सेकंड इयरचा सिलेबी डिझाईन करणार करण्यासाठी आपण जे काही देणार आहात ते आपले सर्व प्राध्यापक यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. विद्यापीठाच्या या स्ट्रक्चरिंग पॅटर्नमध्ये आपण अतिशय महत्वाचा भाग आता बनलेले आहात आणि पुढच्या काळामध्ये एक इफेक्टिव्ह आणि दर्जेदार सिलेबी बनण्याच्यासाठी आपलं जे काही योगदान आहे या योगदानाची निश्चितपणानं विद्यापीठामध्ये नोंद होईल. जे काही सेकंड इयरमध्ये मध्ये क्रेडिट आपण आखून दिलेले आहे, विशेषतः political science च्या संदर्भात जर बोलायचं झालं तर फर्स्ट इयरमध्ये तीन विषय आपण दिलेले होते. विद्यार्थ्यांना आपण ऑटोनॉमी दिली, थोडी फ्रीडम दिलं त्यांना आणि त्यांना म्हटलं की तीन सब्जेक्ट तुम्ही कोणतेही ऑप्ट करा. सेकंड इयरला गेल्याच्या नंतर तो जो आता फर्स्ट इयरचा विद्यार्थी सेकंड इयरमध्ये आता येणार आहे त्या विद्यार्थ्याला एक सब्जेक्ट ड्रॉप करायचा आहे. म्हणजे तीन विषय त्यांना जे ऑप्ट केले त्यापैकी एक विषय त्याला ड्रॉप करायचा आहे, राहिले दोन विषय. दोन विषयापैकी सेकंड इयरमध्ये त्या विद्यार्थ्याला एक मेजर सब्जेक्ट ज्याच्यामध्ये त्याला करिअर करायचं आहे फ्युचरमध्ये, मग ते पोस्ट ग्रॅज्युएशन असेल की एम फिल असेल की पीएचडी असेल की सेटनेट असेल, तो मेजर सब्जेक्ट म्हणून त्याला ऑप्ट करायचा आहे राहिलेल्या दोन सब्जेक्ट पैकी, आणि एक सब्जेक्ट मायनर सब्जेक्ट म्हणून तो ऑप्ट करायचा आहे. ही जी काही प्रॅक्टिस आहे एक मेजर म्हणून ऑप्ट करण्याची आणि एक मायनर म्हणून ऑप्ट करण्याची आणि एक लिव्ह करण्याची, एक सोडून सब्जेक्ट देण्याची, यामध्ये political science चा विषय त्या विद्यार्थ्यांना जर ऑप्ट केला तर त्यासाठी आपल्याला दोन पेपर पेपर दो, दोन्ही पेपर इक्वल क्रेडिटचे मेजर सब्जेक्टमध्ये असतील, चार आणि चार क्रेडिटचे, म्हणजे हंड्रेड मार्क्स येईल, पंचवीस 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 आणि पंचवीस या पद्धतीने हंड्रेड मार्क्सचा तो पहिला पेपर असेल चार क्रेडिटचा आणि दुसराही पेपर हंड्रेड मार्क्सचा चार क्रेडिटचा असेल. एक्झामिनेशन पॅटर्नमध्ये एटी ट्वेंटीचा पॅटर्न आपण ऍक्सेप्ट केलेला आहे. फर्स्ट इयरला पन्नास मार्काचाच पेपर असल्यामुळं तिथं चाळीस आणि दहाचा होता, परंतु हंड्रेड मार्क्सच्या ह्याच्यामध्ये आपण ऐंशी आणि वीस एटी ट्वेंटीचा पॅटर्न आपण त्याच्यामध्ये अंमलात आणण्याचा निर्णय केलेला आहे. आणि हे चार आणि चार क्रेडिटचे दोन मेजर पेपर ऑप्ट केल्याच्या नंतर काही विद्यार्थी असं म्हणते की आम्हाला मेजर political science घ्यायचा नाहीये. मेजर, सगळ्यांना आवाज येतोय शेवटपर्यंत मला मेजर मला political science घ्यायचा नाहीये, मला फक्त मायनर पॉलिटिकल सायन्सचा विषय ऑप्ट करायचा आहे सेकंड इयरमध्ये. तर त्या विद्यार्थ्याला थर्ड सेमिस्टरमध्ये चार क्रेडिटचा एक पेपर आपल्याला बनवायचा आहे.
आणि फोर्थ सेमिस्टरमध्ये चार क्रेडिटचा एक से एक पेपर आपल्याला डिझाईन करायचा आहे. म्हणजे बघा, थर्ड सेमिस्टरमध्ये चार आणि चार आठ, मायनरचा एक पेपर, चार बारा क्रेडिट झाले आणि त्याच्या सोबत एक जनरिक इलेक्टिव्हचा पेपर जो आपण फर्स्ट इयरला मुलांना इंट्रोड्यूस केलेला आहे ऑलरेडी. तर political science मधला एक जनरिक इलेक्टिव्हचा पेपर दोन क्रेडिटसाठी थर्ड सेमिस्टरला आणि फोर्थ सेमिस्टरलाही त्याचप्रमाणे दोन क्रेडिटचा जनरिक इलेक्टिव्हचा political science चा पेपर. आणि यानंतर पुढचं एक जी काही पॅरामीटर आपण याच्यामध्ये लावलेलं आहे ती आहे व्होकेशनल स्किल कोर्स. हा नव्याने इंट्रोड्यूस होतोय सेकंड इयरच्या थर्ड सेमिस्टरमध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी आणि प्राध्यापकांच्यासाठी सुद्धा. त्याचं टायटलच असं दिलंय, व्होकेशनल स्किल कोर्स, व्यावसायिक कौशल्य अभ्यासक्रम. तर आता व्यवसायाशी निगडीत आता political science च्या विद्यार्थ्यांना नोकरीच्या क्षेत्रात, उद्योगांच्या क्षेत्रात, रोजगार धंद्याच्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या इंडस्ट्रीच्या क्षेत्रामध्ये किंवा वेगवेगळ्या एजन्सीजमध्ये जिथं जिथं त्यांना काही ऑपॉर्च्युनिटीज आहेत, जिथं जिथं त्या विद्यार्थ्यांना संधी आहे संधी आहे त्या अनुषंगानं या दोन क्रेडिटचा पेपर आपल्याला डिझाईन करायचा आहे व्होकेशनल स्किल कोर्स या टायटल खाली. आणि म्हणजे बघा, चार आणि चार आठ प्लस चार मायनरचे बारा, एस चे दोन चौदा आणि व्होकेशनल स्किल कोर्स दोन, सिक्स्टीन क्रेडिट्स. म्हणजे थर्ड इयर थर्ड सेमिस्टरमध्ये सिक्स्टीन क्रेडिटचा आणि फोर्थ सेमिस्टरमध्ये सिक्स्टीन क्रेडिटचा political science चा अभ्यासक्रम आपल्याला सेकंड इयर्सच्या विद्यार्थ्याच्यासाठी येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये अंमलात आणण्याच्यासाठी आपल्या बोर्ड ऑफ स्टडीजला या सर्व आपल्या सहकारी बांधवांच्या सहकार्याने त्यांचे इनपुट्स घेऊन, त्यांचे सजेशन घेऊन आपण डिझाईन जर केला तर पुढच्या वर्षी तो आपल्याला या व्यवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने राबवता येईल. आणखी एक आपण असा निर्णय घेतला की पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याच्या नंतर करिक्युलावरती, सिलेबीवरती अभ्यासक्रम जी काही पुनर्रचना आपण केलेला आहे त्यावरती वर्कशॉप विद्यापीठाच्या वतीनं फिनान्शियल असिस्टन्स देऊन आयोजित केलं जाणार नाही. म्हणून ही प्री प्रायमरी जी काही स्टेज आपण डिझाईन करून दिलेली आहे यामध्ये वर्कशॉप घ्यायला प्रत्येकाला मुभा दिलेली आहे. एव्हाना बोर्ड ऑफ स्टडीच्या दोन बैठकाच्या ऐवजी जर गरज असेल तर तीनही बैठका घ्या, चारही बैठका घ्या, त्याचं संपूर्ण टीएडीए विद्यापीठ करेल या पद्धतीचा सुद्धा आपण तिथं निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून फक्त सेकंड इयरमध्ये ज्यावेळेस ही प्रक्रिया सुरू होईल, अभ्यासक्रम डिझाईन झालेला असेल, फक्त आता तो इफेक्टिव्हली विद्यार्थ्यांच्या पर्यंत कसा पोहोचवायचा या दृष्टिकोनामधून पेडागॉजिकल प्रॅक्टिसेस इनोव्हेटिव्ह काय असतील या संदर्भानं आपल्याला पुढच्या जून, जुलै, ऑगस्ट या संदर्भामध्ये आपल्याला त्या त्या विषयाचं वर्कशॉप घेता येईल किंवा कंबाईनच्या स्वरूपामध्ये सुद्धा आपण विद्यापीठाच्या वतीनं वर्कशॉप घेऊ. तर या पद्धतीनं या सोळा क्रेडिट समोर ठेवून मला असं वाटतं की आपल्या चारही जिल्ह्यामधल्या राज्यशास्त्राच्या अभ्यासकांनी, प्राध्यापकांनी, विद्यार्थ्यांनी आणि राजकारणाचा ज्या ज्या काही घटकांना म्हणजे एक प्रकारची आवड आहे त्याही घटकांनी जर याच्यामध्ये जर सजेशन दिल्या तर या बोर्ड ऑफ स्टडीचं काम अतिशय उत्तम पद्धतीनं पुढे जाईल. या अनुषंगानं आपण सगळे या सभागृहामध्ये बसलेले आणि जे अनुपस्थित आहेत त्यांनाही लक्षटे सरांनी एक काम चांगलं केलेलं आहे की अगोदरच त्याचा एक rough draft of the two courses, three courses one त्याचं त्यांनी तयार करून आपल्या सगळ्यांच्या पर्यंत त्या लिफलेटमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. आता त्या अनुषंगानं त्याच्यामध्ये डिलिशन, ॲडिशन की हा पेपर नको आहे, तो पेपर नको आहे, हा कंटेंट असायला हवा, या पद्धतीनं आपण सुटेबल, रिलेव्हंट त्याच्यामध्ये चेंजेस सुचवणं आणि बाकीचे जे काही विद्यापीठं करताय, मग ते महाराष्ट्रामधले विद्यापीठ असू द्या किंवा भारतामधले काही आणखी दर्जेदार अशा पद्धतीनं जेएनयू सारखं विद्यापीठ असू द्या, मला वाटतं वेबसाईटवरती जेएनयूचा सिलेबस ऑलरेडी डिझाईन आहे, मग तिथले सगळेच कंटेंट आपण घ्यावे हे काही मॅन्डेटरी नाहीये. आपल्या विद्या विद्यार्थ्यांना ते पचेल या पद्धतीनं त्याच्यातले काही कंपोनंट आपल्याला घेता येतील का? इग्नूच्या सिलेबीमधले आपल्या विद्यापीठाला रुचतील, त्याला म्हणजे पेलवतील अशा पद्धतीने आपल्याला काही कंटेंट घेता येतील का? किंवा आणखी बाहेरचे जे काही दुसरे चांगले दर्जेदार अशा पद्धतीच्या इलिट इन्स्टिट्यूशन्स आहेत भारतामध्ये एज्युकेशनच्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या आणि विशेषतः political science ज्या ज्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने चालताय तिथले जर या पद्धतीनं आपण करिक्युलरचे काही कंटेंट जर घेतले तर मला वाटतं की आपला political science हा सेकंड इयरचा सिलेबी अतिशय इफेक्टिव्ह अशा पद्धतीनं ठरविण्यामध्ये ते महत्वाची भूमिका ते निभावेल. एकोणीसशे चौसष्ट मध्ये जी केंद्र शासनाने कोठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक जो आयोग गठीत केलेला होता त्यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये मानव संसाधन विकास मंत्रालयाला तत्कालीन आपला अहवाल सादर केला आणि त्यांनी तीन महत्वाच्या सजेशन्स त्यांना सुचवलेल्या होत्या. त्या दोन सजेशन्स या अभ्यासक्रमाशी रिलेटेड नाही आहेत, परंतु त्याच्यामधली एक सजेशन, दोन नंबरची सजेशन ही आपल्या अभ्यासक्रमाशी रिलेटेड आहे. प्रोफेसर डी एस कोठारे असं म्हणाले होते की अभ्यासक्रमाची पुनर्रचना करताना अभ्यासक्रमामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, सर्वधर्म समा समभाव, समाजवाद या मूल्याची त्यामध्ये इन्कॉर्पोरेशन झालं पाहिजे, इन्व्हॉल्वमेंट त्याचं झालं पाहिजे. आणि राज्यशास्त्राचे सगळे आपण अभ्यासक असल्याच्या कारणामुळं आणि मी त्याचा विद्यार्थी असल्या कारणामुळं मला असं वाटतं की विद्यार्थ्यापर्यंत हे मूल्य जर प्रवर्धित आपल्याला करायचे असतील, आताच आपण संविधानची जी काही प्रिएम्बल आहे त्याचं वाचन केलं, संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये जी काही मूल्य आहेत ती मूल्य सुद्धा अभ्यासक्रमामधून प्रवर्धित करण्याच्या दृष्टिकोनातून, विद्यार्थ्यामध्ये ते बिंबवण्याच्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीनं इंडियन कॉन्स्टिट्यूशन सारखा एखादा पेपर आपण कंपल्सरी केला एका ह्याच्यामध्ये व्हीईसी मध्ये, व्होकेशनल व्हॅल्यू एज्युकेशन कोर्समध्ये, तो आता सेकंड इयरला sorry second semester of the first इयरला आपण आता इंट्रोड्यूस केलेला आहे. मला वाटतं चारही जिल्ह्यामधल्या सगळ्या कॉलेजेसमध्ये ते राज्यशास्त्राचे प्राध्यापकच ते शिकवत असतील. अर्थातच तो तो त्यांचा अधिकारही आहे तो शिकविण्याचा. तर त्याच पद्धतीनं इकडं मेजर ह्याच्यामध्ये सुद्धा इंडियन कॉन्स्टिट्यूशन आणि ही मूल्य कशा पद्धतीनं आपल्याला रिलेव्हंट करून ही करता येतील याचाही आपण थोडा विचार करावा. आणि या पद्धतीनं जर आपण हा सिलेबस बनवला तर ते अधिक दर्जेदार अशा पद्धतीचा सिलेबस होईल. माझ्यापेक्षा आपण याचे जाणकार आहात, त्या त्या विषयाचे आपण अभ्यासक आहात, त्यामुळं मी अधिकच यावरती बोलणं हे संयुक्तिक ठरणार नाहीये. परंतु आपल्या विद्यापीठानं या पंचवीस सव्वीस पासून लागू करण्यात आले येणाऱ्या अभ्यासक्रमासाठी एक अधिकचं पाऊल उचललेलं आहे. म्हणजे दर्जा थोडा टिकविण्याच्या संदर्भामध्ये आपल्या प्रत्येकाचं थोडं थोडं जर कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये जर आलं तर ह्याचा शंभर टक्के इफेक्ट होईल असं आपलं म्हणणं नाहीये. परंतु आपण जी काही थोडीफार जी काही मेहनत करतो आहोत त्याच्यामधून एक चार टक्के, पाच टक्के, दहा टक्के जरी आपल्याला त्याच्यामधलं आउटकम मिळालं तर मला वाटतं ते आउटकम निश्चितपणानं विद्यार्थ्यांच्यासाठी, स्टुडंट सेंटर्ड टीचिंग लर्निंगसाठी आणि करिक्युलर डिझाईनच्यासाठी हे निश्चितपणानं उपयोगी होईल. एवढंच या प्रसंगी मी बोलतो. मला इथं निमंत्रित करून मला उद्घाटन करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि आपल्याशी संवाद साधण्याची संधी जी काही प्राप्त करून दिली त्याबद्दल संयोजकाचं, प्राचार्य आणि आर डी शिंदे सरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.